आपण पाहता आहात टीव्ही मराठी 24 न्यूज परतवाडा शहरात पुन्हा एकदा आंदोलनाची चाहूल लागली आहे समाज आणि स्थानिक कान मध्य वाढत असलेल्या समस्या लक्षात घेता हा मोर्चा लोकांच्या एकतेचा संदेश देणार आहे जयस्तंभ चौक परतवाडा ते नगर परिषद परतवाडा या मार्गावर मोर्चा काढण्यासाठी पोलीस स्टेशन परतवाडा येथे अर्ज दाखल करण्यात आला आहे आयोजक हा मोर्चा निर्धारित केलेला मार्ग मे शहरा हृदयात जाना स्थानिकांच्या समस्या व मुद्दयांवर प्रकाश टाकण्याची एक तीव्र आवश्यकता आहे मिढालेल्या पत्रकार परिषदेत माहितीनुसार हा मोर्चा दिनांक 2 सप्टेंबर 2025 हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता काढण्यात येणार आहे आयोजकांचे मत आहे की स्थानिकांनी यात सक्रिय सहभाग घेतल्याने प्रशासनात सकारात्मक बदल वेगळी शक्यता निर्माण करेल या मोर्चाचे नेतृत्व दिनेश लक्ष्मण चंदेले यांच्या आदेशानुसार करण्यात येणार असून आयोजकांनी अंदाजे दोनशे ते चारशे भाविक आणि सनातन धर्मीय भक्त सहभागी होतील अशी माहिती सुशील सुनील राघुवंशी यांनी दिली आहे हे दृश्य निश्चितपणे समंजसतेने भरलेले असेल जे सगड्यांना एकत्र आणणारे आहे मोर्चाच्या मागण्या प्रामुख्याने डॉ बाबासाहेब आंबेडकर वोटा व महादेव ओट्या परिसरातील वादग्रस्त अतिक्रमण व तिथे केलेल्या मुद्देमालाबाबत जप्त कारवाई या भोवती फिरत आहेत प्रशासनाकडे अपेक्षा आहे की त्यांनी यावर आवश्यक विचारपूर्वक उपाययोजना घ्याव्यात आयोजक प्रशासनाला स्पष्ट विनंती के लिए है कि या प्रकरणात योग्य निर्णय घेण्यात यावा आणि मोर्चाला परवानगी द्यावी हा एक महत्वाचा निर्णय आहे जो लोकांच्या भावना व अपेक्षांना प्रतिबिंबित करतो आता पोलीस प्रशासन या मोर्चाला परवानगी देते का तसेच या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेची अंमलबजावणी कशी केली जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे या गडद परिस्थितीत प्रशासनाचा दृष्टिकोन सर्वांत महत्वाचा ठरतो टीव्ही मराठी ट्वेंटी फोर न्यूज सतत जागरूक सतत तुमच्यासाठी आमच्या लक्ष ठेवा कारण आम्ही या स्थानिक आंदोलनांचे सर्वात अद्ययावत अपडेट्स व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत आम्ही मी आधीपासून सांगत आलो हर एक न्यूज मध्ये सांगितले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी आमच्याकडे नाही डॉक्टर बाबासाहेब आमच्यासाठी पण तेवढेच आदाराचे स्तंभ आहेत मानणारे बाबासाहेब आंबेडकरांना जेवढे छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे लोक आहे मी कुठल्याच धर्माचा किंवा कुठल्याच विषयाचा आम्ही एक दोरा धरत नाही पण जिथं अन्याय होतो जिथं हा विषय तापतो त्यावेळेस आम्ही तिथं उभं राहण्याचं काम करतो हे विषय आहे आता सर्व मी हिंदू समाज बांधवांना सनातन हिंदू धर्मांना इथं तुमच्या माध्यमातून सांगतो की तेवढ्या ताकदीनं दोन तारखेला अकरा वाजता येण्याचे काम करा कारण की हा एक लढाई माझी स्वतःची नाही किंवा दिने चंदिरेची नाही वीरेंद्र सेंदराची नाही सनी किंवा आणखी नाव आहे नाव घेत नाही सर्व सनातन हिंदू धर्माची ही लढाई आहे कारण की आमचे त्रिशुर ठाणेकरांनी त्याने दिलं आहे बावीस सात दोन हजार पंचवीस ला आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन गेलो होतो खानेदारांनी महिलेसोबतने हा खाणेदार साहेब अचलपूर गजानन मेहने हा खूप वाईट शब्दात बोललेला आहे आणि यांची तक्रार एस पी साहेबांना देखील केलेली आहे आम्ही बायपोस्ट त्यांना कोर्टाची नोटीस देखील दिलेली आहे मी त्यांना तुमच्या मार्फत सांगतो की असं बोलणं तुमचं योग्य नाही हे तुमच्या माध्यमातून सांगतो कारण एक देशाची राष्ट्रपती आज आपली महिला आहे या महिलांसोबत असा खाणेदार बोलू शकते हे मला तरी वाईट वाटतं आणि याच्या पलीकडं मी तुम्ही बोला मला असं वाटते माझे हे मत आहे मी तुमच्या नातेमधून सांगतोय की सर्व हिंदू सरातले धर्म दोन तारखेला जस्तम चौकामध्ये पोहोचा तिथून आपल्याला नगर परिषदेमध्ये शांततेने आपल्याला तो मुद्दा सीओ साहेबांना आहे सीओ की आम्ही पाच सहा जण वारंवार त्या वार साहेबांकडे गेलो पण त्यांनी ती धुरा करण्याचं काम अजूनही केलं नाही म्हणून मी तुम्हाला हात जोडतो दादा तुम्ही सर्वच्या सर्व तिथं दोन तारखेला तुम्ही तिथे तिथं जास्त पोहोचा परतवाड्यात आपल्याला दाखवायची आहे आम्ही आज पोलीस स्टेशन परतवाड्यात जाणार आहे परवानगीसाठी परवानगी दिली तर त्यांचे आहार नाही दिले तर मग आम्ही आमच्या हिंदू धर्मासाठी गुन्हे दाखल करायला तयार आहोत कारण की हा मुद्दा एकोणीसशे पाचचा आहे हा मुद्दा काही आजचा नाही दहा हजारावर अॅट्रॉसिटी गुन्हे दाखल झालेले आहेत त्याच्यातला हा येत हा येत मी तरी आता आलो एक महिना झाला याच्या आपण दहा जणांवर अॅट्रॉसिटी गुन्हे दाखल झाले यांना म्हणजे धार्मिक स्वातंत्र्याची देखील तिथं जा आणखी सुद्धा बोलते मोठे पोलीस वाले त्याची ऑडिओ रेकॉर्डिंग ग्रुप आमच्या कळा मी पासून सांगतो ग्रुप शिवा काही बोलत नाही ही गोष्ट पक्क्यात आहे अरे हा मुद्दा जो आहे हा न्यायालयात आणून पण तुमच्या माध्यमातून कारण की तुम्ही लोकतंत्राचा चौथा स्तंभ आहे माय बाबो तुमच्यामुळे आज सत्यालाही तुम्ही सत्याचा काम करून देता तुमच्यामुळे आज सर्व गोष्टी पाहिजे काम करतो मी विनंती करतो का हा मुद्दा सर्व कारण की हे जर पोलीस स्टेशन आज दिली त्यांचे आभार नाही दिले त्यांच्या नाही आहे पण पोलीस वाल्यांकडे काही काही असे अधिकारी असतात जे महिलांसोबत एवढ्या पदस्पुरुतीनं बोलतात आमची लढाई त्यांच्या सोबत आहे तिथं जे गिट्टी आहे तुम्ही चला ला ला पा मी तुम्हाला फोटो दाखवतो तिथे जे गिट्टी आहे ती किती तरी एक दीड वर्ष झाले तिथे गट्टी आणून ठेवलीय ती गट्टी या महिलेला तिथे गेली होती हे महिले स्वतः तिथे नगर परिषद मध्ये गेली होती तिनं तिनं पत्र दिलं पण सीओ साहेबांनी एक नाही ऐकलं एक नाही ऐकलं काय करावं मग मराव काय म्हणजे आमचा देव आमचा अजेव काही सांग ना आमचा धर्म धर्म तेवढा तातमी आहे पण आमचा धर्म आम्हालाही तातडी आहे मी कोणता अजिबात करणार आहे आमच्या माध्यमातून सांगतो पण आम्हाला न्याय द्या एवढं मी तुम्हाला सांगतो दोन तारखेला ना आपण त्या नगर परिषदेत जाऊ पण शांततेत जाऊ कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मान्य सभी जनाला भी मान्य ना पूर्व गए सेंटर तीजा और निशेंटर निवेदन देऊ आम्ही विनंती करतो परवानगी बर्बाद की दिया परवानगी तो बिना उन बर्बाद की देखना भी जाओ काये मग उठिया था मत तुम्हीं साला मत जाओ जब निवेदन है नहीं बुढ़ा बुढ़ा नहीं पास माजे निवेदन आतापर्यंत पर इंतज़ार सीओ साइबर ना नौ निवेदन है माजे नौ पीडब्ल्यूडी ला तीन निवेदन आहे जिला अधिकारी साइबर चार निवेदन आहेत एस पी साहेबांना अठरा निवे निवेदन आहेत मंत्रालयात मुख्यमंत्री साहेबांना तीन निवेदन आहेत त्याच्यानंतर दिल्ली दिल्लीमध्ये संसदेत दोन निवेदन आहेत शेतपूर्ण निवे दरम्यान सै सिक्के आणि काफी आमच्याकडे आहे नगर परिषदात चौदा ते पंधरा अंदाजे निवेदन आहे दादा सई शिक्के आहेत आमच्याकडे काय करावं सांगा ना किती वर्षापासून तिचा अतिक्रमण केलेलं आहे एकोणीसशे पंच्याण्णव पासूनचा हा वाद आहे म्हणजे ती जागा विवादित आहे पण काही लोकांनी काही अधिकाऱ्यांनी त्याला अविवादित जे प्रमोद निर्मल साहेब आहेत पीडब्ल्यू डी त्यांचे प्रेस त्यांचे एक पत्र एक म्हणजे पेपर मध्ये आधी त्यांचे कटआउट माझ्याकडे आहे का ती कोणीतरी मला आमच्या माध्यमातून सांगितलं की ती न्यायालयात टाकलेली आहे ती अभिमंत फुलाने म्हणून आधी तो निधी टाकलाय पण मी तुम्हाला सांगतो अवघ्या काही दिनातच आम्ही ते तुम्हाला ते न्यायालयाचं पत्र देऊ कारण की जी कोस आम्ही न्यायालयात मांडलेली आहे दादा आणि मी त्यांना सांगू शकतो की माय बाप हो एका तुम्हाला सांगतो आहे ह्या तुम्हाला बोलतोय तुमची मुख्य मागणी काय आमची मुख्य मागणी आहे ते, ते चार फुटाची गल्ली आहे ना जशी तर तशी करून द्या कारण आपण दोघच आहे आपले घर आहेत त्यांचे घर आहे आपल्याला कोणत्या धर्माशी वाढ नाही ना चार फुटाची गल्ली गोपळी होते आपण सर्व स्वातंत्र्य महाराष्ट्र सर्व आपण विषय बांधू भाऊ भाऊ आहे आपले वादच नाही होत खरं तर कधी आपल्या अचलपूर विभागाचे पोलीस जे आहेत मला माहिती नाही कुमार सर यांनी दोन्हीही पक्षाच्या प्रतिनिधीला बोलावले होते याच्या अगोदर हे पण सुद्धा तिथे गेलेले होते हे पण तिथे होते दोघांही पक्षांच्या लोकांनी त्यांना बोलावले होते बसवले होते दोघांविषयी पण तो विषय तिथे पारी लागला नाही कारण की आम्हाला ऐकवता विषय ऐकवतोला एवढं हे करायची शिवाजी आर आम्ही कशाने करू बसून जाणार खूप छान आम्ही भाऊ आम्ही आताच सांगत आहे हा विषयावर आम्ही लोक भाऊ भाऊ आहे आमचा वाद नाही आहे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विरोधी पक्ष म्हणत नाही कारण की बाबासाहेबांमुळेच आज आम्ही आम्हाला स्वतंत्र देण्याचा अधिकार त्यांनी दिला आणि आमच्यासाठी टेवत आहेत ते आणखी काय सांगू सांगा पण त्यांच्यातलेच काही लोक आहेत ते त्यांचा वापर करून असे दुर्भाव निर्माण करतात बस हाच विषय माहित पडते हा जो प्रकार करत आहे तुम्हाला हा जो विषय आहे इलेक्शन मध्ये उभं राहायचं आपण काही धन्नाशे उडी आहोत जे इलेक्शन मध्ये उभं राहू अरे गरीबाचा पोरगा आहोत दादा गरीबासाठी मले कोणत्याच राजकीय पार्टीशी नाही मले ना काँग्रेसमध्ये जाचाय मला राष्ट्रवादीमध्ये जाचा आहे ना मला बी जे पी मध्ये कुठल्याच पक्षाची कुठल्याच पक्षाशी मले कुठला संबंध नाही इलेक्शन तर बाबा दूर दूरपर्यंत नाही त्याच्यात मी कोणत्याच पक्षीत राहत नाही आणि मला इलेक्शन तर विषय नाही अरे बाबा या धर्माच्या याच्यात जर इलेक्शन आणलं तर मायाहून मूर्ख माणूस या देशात कोणी नाही

यांना तिथे आरती करण्याची देखील अनुमती नव्हती आरती अरे आमच्या देवाची आरती दे कराले तिथे अनुमती नव्हती दादा मग म्हणजे आम्ही आमच्या धर्माची आरती करू नाही का आमच्या अरे आमच्यासाठी शंकर देव एक देव आहे देवाचे दे देव महादेव म्हणतात त्याला त्याचे दिसून आमच्यासाठी पण एक देवाचं स्थान आहे आमच्या देवाची आरती करणार नाही का आम्ही राहिला तुमचा विषय दादा की तिथे काय रे बघ हा मुद्दा मग इथे अनुचित घटना घडून घ्याच विचारलं तुम्ही असा आता हिंदू धर्म झाला आता तुम्ही वेगवान करा ना मग एवढ्या मागण्या आमच्या तुम्हीच मागण्या आहेत चार दुधाची गंदी मोकळी करा चार दुधाची गंदी मोकळी करा आपण काय ना काढतो बाबा काहीच नाही काढत फक्त चार दुधाची गंदी मोकळी होऊन टाका उद्या करता आता करता कधी करा आणि आपलं दोन तारखेले दोन तारखेले सनातनी हिंदू धर्माचे काही साधू संत देखील येतील विविध पण ते अवघरी सेना देखील येतील आपल्या स्वतःची आवाज ग्रुप घेऊ मा देखील तिथून देखील येऊन राहिलं चौरा वृद्ध चौरा ग्रुप तर ते आहेच सोबतच त्याचाच विषय आहे ना आणि त्यांचा विषय हा मोठा आहे आम्ही एकदम सावधानिक पद्धतीने तिचा विषय मांडू पण एवढे आमचे लोक राहतील आम्हाला कॉपरेट करा आमचं म्हणणं आहे आम्ही कळत नाही आम्हाला थोडंसं मग याच्यात तुम्ही सांगित होती ते आमचं असं म्हणणं आहे बा नाही काही नाही हे मुद्दा असं मांडलं होतं की चार तशीची तक्की आहे आम्ही संविधानिक पद्धतीने एक विषय आपण पद्धतीने मुद्दा मांडणारा बोलतोय चार फुटाची गल्ली कसा तो न्याय अन्याय होऊन राहील का आपल्याला मी असं म्हणतो चार फुटाची गल्ली जर हा विषय होत नसेल तर म्हणजे एक काम करा दोन फुटाची गल्ली त्या पक्षाला द्या आणि दोन फुटाची गल्ली आमच्या पक्षाला द्या म्हणजे हा हात राहणार नाही आणि असा विषय डबल